ताई, तुमच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली आहे. त्याला तुमचा त्याबद्दल मनापासून धन्यवाद. ताई, कुणालाही किती विरोधात बोलू दे, तू काळजी करू नकोस. राज्यातलं महायुती सरकार तुझ्या पाठीशी. आरोग्यासाठी, पोषणासाठी तुला दरमहा 1,500 रुपये म्हणजे वर्षाला 18,000 रुपये देण्याचा निर्णय तुझ्या या भावाने.
नमस्कार मित्रांनो, आजच्या घडीची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज, लाडकी बहीण योजना संदर्भात सर्वात मोठा निर्णय आलेला आहे. मग काय निर्णय आलेला आहे बघा, तो आपण आजच्या व्हिडिओतून बघणार आहोत. सुरुवातीला जे आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी चॅनल लाईक करा. लाडली बहीण योजनेचे पैसे येण्यास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर कोणत्या टप्प्यात किती पैसे येणार आहे याच्याविषयीचा आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे. पहिल्यांदा सुरुवातीला बघूया लाडकी बहीण योजनेसंदर्भातील सर्वात मोठी अपडेट. लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता कधी येणार व किती टप्प्यामध्ये पैसे येणार व हे पैसे यायला सुरुवात झाली आहे का, याच्याविषयीची सर्वात मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेले आहे. सुरुवातीला जे आपले चॅनल नवीन आहे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बघूया लाडकी बहीण योजनेचा 2100 रुपये हा हप्ता याच्याविषयी आजच्या मंत्रिमंडळात बैठक झालेली आहे. याच्यानुसार आता 2100 प्लस 4200 दोन हप्ते आपल्या या योजनेच्या अंतर्गत सगळ्यात आधी आपल्या खात्यावरती येणार आहे. सुरुवातीला हे हप्ते जे काय येणार आहे ते बघा, पहिल्या ज्या लिस्टमध्ये नाव असेल त्या महिन्याचे येणार आहे. 16-17 या दिवशी दुसरी यादी येणार आहे. मग याच्यामध्ये 2100 रुपये डिसेंबरचा हप्ता असणार आहे. आज 3 ते 6 वाजेपर्यंत वाटप होणार आहे. त्याचबरोबर आता आपले नाव आले का आहे का नाही हे चेक करण्यासाठी आपण पाठीमागची व्हिडिओ बघितली होती. त्याच्यानंतर आदित्य तटकरे यांनी जाहीर केलेलं आहे की सर्व महिलांना याच्यामध्ये पैसे येणार आहे, सरसकट पैसे येणार आहे, कुठल्याही प्रकारची अन्न छाननी नाही. फक्त याच्यामध्ये काही टप्पे केलेले आहे, पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा अशा प्रकारे पैसे येणार आहे. मग पहिल्या टप्प्यामध्ये काही महिलांना येणार आहे, दुसऱ्या टप्प्यामध्ये काही महिला येणार आहे, तिसरा टप्पा. आतापर्यंत काही महिलांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुद्धा सुरुवात झाली आहे. ज्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात केली आहे त्यांनी कमेंट करून सांगायचं आहे की आपल्या खात्यावर पैसे आलेले आहे का नाही. बघा, लाडकी बहीण योजना संदर्भात सर्वात मोठी अपडेट आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला जे चॅनलला आपल्या नवीन आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी सुद्धा जाहीर केलेले आहे का लाडकी बहीण योजनेचे पैसे हे चालू राहणार आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची कपात होणार नाही. व आता फक्त एक आहे की आर्थिक बजेट जसं जाहीर होईल त्याच्यानुसार सुरुवातीला लाडकी बहीण योजना ही महिलांच्या सबलीकरणासाठी किंवा त्यांच्या जे काही विकासासाठी आहे असे हे एकनाथ शिंदे यांनी आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जाहीर केलेलं आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना ही योजना पूर्ण 5 वर्षे सरकार चालवणार आहे असं आपल्याला दिसत आहे. फक्त याच्यामध्ये आता काही बँकांमध्ये हे पैसे लवकर येणार आहे, काही बँकांमध्ये उशीर होणार आहे. मग याच्यानुसार आता आपल्या फॉर्मची स्टेटस कसा चेक करायचा, तर लाडकी बहीण योजना जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे याच्यावरती लॉग इन करून जर काही प्रॉब्लेम असेल तर तिथं क्युरीमध्ये आपला फॉर्म दिसणार आहे. 10 दिवसात पैसे वाटप होणार आहे, म्हणजे 2 ते 3 टप्प्यामध्ये सर्व राज्यामध्ये पैसे वाटले जाणार आहे. आज जे आहे 140 कोटीची तरतूद याच्या अंतर्गत केलेली आहे. लाडक्या बहिणींना 2100 रुपये फिक्स येणार आहे. आता सर्व बहिणींना एक आनंदाची बातमी आहे. ही बातमी आपण या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी सांगितली आहे. इतर मागचे व्हिडिओ जर बघितले आपण तर आपण सांगत होतो की 2100 रुपये येणार आहेत. फक्त आता आहे की महिलांसाठी 2100 रुपये काही टप्प्यांमध्ये करून दिले आहे, कारण एकाच वेळेस एवढे अमाऊंट सर्व महिलांवरती पाठवणे शक्य नाही. मग आता याच्यामध्ये काही टप्पे आहे, जसे आपण फॉर्म भरलेला असेल, जसा फॉर्म भरलेला असेल त्याच्यानुसार पैसे येणार आहे. मग लाडकी बहीण योजनेचे पैसे पहिल्यांदा कोणत्या बँकेत येणार आहे याच्याविषयीसुद्धा आपण व्हिडिओ टाकलेला आहे. काही कागदपत्रांचा विषय असेल तर तो सुद्धा आपण बघितलेला आहे. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्याचबरोबर सर्व मंत्रिमंडळांनी याला ग्रीन सिग्नल दिला आहे व येत्या काही दिवसात आता बघा, काल परवा मंत्रिमंडळ विस्तार झाले आहे. आज काहींचे पैसे आलेले असतील, उद्या परवा 2 दिवसात बाकीच्यांचे पैसे येणार आहे. आता तुमचं नाव आहे का नाही ते चेक करण्यासाठी नवीन पेजवर जाऊन तुमचा नोंदणी क्रमांक टाकायचा आहे आणि कॅप्चा पूर्ण केल्यावरती तुम्ही बघू शकता आपले पैसे सँक्शन झाले आहे का किंवा आपल्या पैशांवर काही अडचण आहे का. जर तुमच्या फॉर्ममध्ये काही क्युरी असेल तर लवकरात लवकर आशा सेविका असेल, अंगणवाडी सेविकांकडे जाऊन आता बघा कोणत्या बँकेचे पैसे सर्वात आधी येणार आहे, स्टेट बँकेचे, त्याचबरोबर पोस्टाचे, अशा 2-3 महत्त्वाच्या बँकेचे पैसे सर्वात आधी येणार आहे. याच्याविषयीचा डिटेल आपण व्हिडिओ पाठीमागे पण टाकलेला आहे. पुढे जर आपल्याला याच्याविषयी अजून माहिती पाहिजे असेल, आपल्या आशा सेविका किंवा जे सरकारी कर्मचारी असतील आपल्या जवळचे त्यांना विचारू शकता. आता याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची छाननी होणार नाही असं आदित्य तटकरे यांनी सांगितलेलं आहे. सरसकट सर्व महिलांना एक आनंदाची बातमी आहे. सरसकट सर्वांना पैसे दिले जाणार आहे. फक्त ज्यांचे कागदपत्र पूर्ण असेल अशांनाच भेटणार आहे. 2100 रुपये सगळ्यांना भेटणार आहे. फक्त आता डिसेंबरमध्ये 2100 रुपये भेटणार आहे, पण ते कोणाला भेटणार आहे तर ज्यांनी पहिल्यांदा फॉर्म भरलेला आहे अशा महिलांना हे पैसे भेटणार आहे. 6वा 7वा हप्ता हा सर्व महिलांना दिला जाणार आहे. याच्या पाठीमागं 5 हप्ते दिलेले आहे. शपथ घेतल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी लगेच जाहीर केलं आहे लाडकी बहीण योजनेचे पैसे सगळ्यांना लवकरात लवकर वितरित केले जाणार आहे. मग आता लाडकी बहीण ही जी योजना आहे, ही योजना कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये कधी पैसे येणार याचं शेड्यूल आपल्याला यांच्या सरकारमध्ये दिसत आहे. आता बघा लाडकी बहीण योजनेसंदर्भात अजून महत्त्वाचे अपडेट जे आहे, आता येत्या काही दिवसात लाडकी बहिणीबरोबर अजून काही योजनासुद्धा सरकार लॉन्च करणार आहे. लाडकी बहिणीसाठी बचत गटाची योजनासुद्धा थोडक्यात चालू करणार आहे आणि त्याचबरोबर ही योजना ही 5 वर्षे पूर्ण करणार आहे असं सरकारने जाहीर केलं आहे. महिला प्रचंड खुश आहे, कारण काही महिलांना आज हप्ते आलेले आहेत, काही महिलांना हप्ते येणार आहेत व ज्या महिलांचे कागदपत्र अपूर्ण असेल त्यांना हे हप्ते येणार नाही. त्याचबरोबर ज्यांनी स्टेट बँकेचं किंवा पोस्टाचं अकाउंट दिलं असेल त्या महिलांना सर्वात आधी पैसे येणार आहे. आता बघा जर तुमच्या अकाउंटवरती काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही चेक करून घ्यायचं आहे आपल्या अकाउंटवरती काही इश्यू आहे का. जर काही इश्यू असेल तर तुमचे पैसे येणार नाही, ते पैसे तसेच होल्डिंगला पडणार आहे. मग लाडकी बहीण योजना या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही हे चेक करायचं आहे. आपल्या शेजारच्या आशा सेविकांवरती सुद्धा चेक करा आपला अकाउंट बॅलन्स. कधी कधी अकाउंट फ्रीज होतं. आता बघा कोणत्या बँकेत सर्वात आधी पैसे येणार आहे, तर SBI असेल, पोस्टाची बँक असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, बँक ऑफ इंडिया असेल, नॅशनलाइज बँका ज्या असतील त्यांच्यावरती सगळ्यात आधी पैसे येणार आहे. बाकीच्या बँकांवरती नंतर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे, असं आपले मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी सांगितलं आहे. आता बघा मग पोस्टल बँक असेल, कॅनरा बँक असेल, या बँकांवरती सर्वात आधी पैसे येणार नाही. मग कोणत्या पैसे कोणत्या बँकेत लवकर येणार आहे याच्यासाठी बघा फक्त याच महिलांना 6वा 7वा हप्ता येणार आहे. मग काही जे काय अटी असतील, मग काही महिलांनी काय केलेलं आहे, सरकारी नोकरीला असूनसुद्धा महिलांनी याचे फॉर्म भरलेले आहेत, त्यांनासुद्धा पहिल्यांदा हप्ते आले असतील, परंतु त्यांना आता हे हप्ते येणार नाही. कारण का बघा, त्यांनी जर शासनाच्या इतर योजनांचा फॉर्म भरलेला असेल तर त्यांना हे पैसे येणार नाही, अशी याची नोंद घ्यायची आहे. मग याच्यामध्ये थोडंसं फिल्टर वापरलं जाणार आहे आणि काही महिलांचे म्हणजे 2% 3% महिलांचेच फॉर्म फक्त काय होऊ शकतात, रद्द होऊ शकतात, बाकी सर्व महिलांचे पैसे येणार आहे. आता कोणत्याही प्रकारचा उशीर होणार नाही, लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. मग कोणत्या बँकेत कधी पैसे येणार आहे, तर आज आणि उद्या काही बँकांमध्ये पैसे टप्प्यानुसार येणार आहे, बाकीच्या बँकांमध्ये नंतर पैसे जमा होण्यास सुरुवात होणार. मग आपला टप्पा कधी आहे हे चेक करण्यासाठी तुम्ही लॉग इनला जाऊ शकता किंवा जे अधिकृत वेबसाईट आहे त्याच्यावरती हे जी काही लाडकी बहीण योजनेची लाभार्थी यादी आहे ती मंजूर झालेली आहे, असं माहिती लाडकी बहीण योजनेचे जे काही ब्रँड अँबॅसेडर आहे आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. 2100 रुपये वाटप सुरू करताना फक्त याच महिलांना पैसे मिळणार आहे. मग कोणत्या अशा महिला आहे त्यांनी इतर कोणत्या योजनेचा फायदा घेतला नसेल, त्यांच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची फोर व्हीलर नसेल, अशा महिलांना हे पैसे मिळणार आहे. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.